Hi friends, welcome to my channel. तर बघा, आपण त्या दिवशी हरभऱ्याची भाजी तोडलेला व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि आता बघा आमचे हरभरे किती मोठे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, आता त्याला फुलं लागायला लागलेले आहेत. बघा, तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हे बघा आमचे हरभरे दिसलेत का तुम्हाला, नक्की सांगा मला. अजून याला हरभऱ्याचे जे घाटे लागतात कुठे तर कुठे तर लागायलेत, पण पूर्ण लागण्यासाठी अजून एक आठवडा तर जाईल. मग आपण एक फवारणी करणार, कारण आळी लागू नये म्हणून. गेल्या वर्षी आम्ही आळीसाठी फवारणी केली नव्हती आणि त्यामुळं ते किडलेलं, त्यामुळे यावर्षी आधीच आम्ही हुशार होणार आहे. आम्ही आधीच फवारणी करणार आहोत. तर नक्की सांगा कसे वाटले आमचे हरभरे. चला तर मग बाय.